नमस्कार मॅडम, आज महिला दिनाची तुम्हाला शुभेच्छा.
करता येईल ते सगळंच करू. नमस्कार, thank you.
आज राजहंस मॅडम, चव्हाण साहेब तर काल सकाळ धरून, मी काल रात्री साडे अकरा पावणे बाराला सुद्धा वडजमध्ये आले. सगळ्या टीमचे विद्यार्थी साहेब असन, त्यांची टीम असन, जसं त्यांना आमचं कळलं अशी घटना झालेली आहे दुर्दैवी, तर त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं चांगलं. मग ती बिबट्याची लस असू किंवा माणूस ॲडमिट करायच्यापर्यंत असू, ह्या कुटुंबाला आम्ही बी घरच्यासारखं जपतो आणि यांनी बी जपलं. मला फक्त एवढंच सांगे साहेब का काल आम्ही बी डी ओ साहेबांकडे गेलतो, हे कुटुंब गरीब आहे, यांना घराचा प्रश्न होता. बी डी ओ साहेबांना म्हणलं ही स्पेशल केस घ्या, हे ओपन कॅटेगरीमध्ये म्हणतं पंतप्रधान योजनेला घर ते नाव दिलेलं आम्ही, पण ती भरपूर मोठी लिस्ट पहिली असल्यामुळं यांचं नाव नंबरला आलं नाही. तर म्हणलं हे घरकुल होता होता टाईम लागेल, तर आपण एक स्पेशल केस म्हणून बी डी ओ साहेब म्हणले आपण हे काम करू सगळे मिळून, मग ग्रामपंचायत, बी डी ओ, तहसीलदार साहेब, वन विभाग हे सर्व मिळून असा मानस झाला आणि विचार शंभर टक्के केला की यांना हे घर बांधून देऊ आम्ही सगळ्यांनी मिळून, कोण दानशूर व्यक्ती म्हणून हे घर त्यांचं पूर्ण करून देऊ. आणि आकाशच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन पाच दहा मिनिटं का होईना आपल्या कुटुंबाला वाचून त्यांनी बायकोला आणि आईला बाहेर काढलं, स्वतः स्व- स्वतः प्रसंग घेतला, झाटला, नंतर तो बी बाहेर आला. तर अशा मुलाला काहीतरी पुरस्कार शंभर टक्के भेटावं. याचं कारण बी साहेब का, त्याला मी काल सहज प्रश्न विचारला, बाळा तुझी तेवढी डेअरिंग कशी काय आली? बघा छावा पिक्चर खूप अं, माणसाला भाळून गेला बरं का, म्हणजे आज ती ह्युमॅनिटी तयार झाली लोकांमध्ये का भांडायचे कसं भांडायचं, ती थोडंसं पिक्चर ही मुवमेंट एक पिक्चर पाहिलं महिनाभर तर ती जात नाही. जसं अं, लोकांनी अं, हा पाहिला कोणता मध्ये तानाजी नाही आपला तो याचा झुके पुष्पा, तशी झुके नाही साला करायची, आणि तसं छावा पाहायला बसून आहे ना सगळ्यांमध्ये डेअरिंग आलेली आहे साहेब. आणि ही डेअरिंग आयुष्यभर सगळ्यांमध्ये कायम राहो. आणि ह्या कुटुंबाला जसं बोलले, खूप गरीब कुटुंब आहे, माणूस मेल्यावर पंचवीस लाखाची मदत असती, माणूस जागलाय, त्याने झुंज दिलेली आहे. आमची काही लय मोठी अपेक्षा नाही, एक दहा एक लाखाची मदत नाही वन विभागांनी तर अं, सरकारने द्यावा. कसं बघा, आपले मोरे अं, मोरे हे अं, महाराज वारले, त्यानंतर त्यांना बत्तीस लाख रुपयाची मदत झाली. तीच मदत जर अगोदर झाली असती तर वाचलं असतं. तर आज माणूस वाचलाय नाही काही, तर माझी एक दुसरी अपेक्षा नाही दहा लाखाची मदत करता आली तर वन खात्यात त्याला कुठेतरी कोणत्या तरी कामावर घ्यावा. कुटुंबातला माणूस गरीब आहे, कुठेतरी त्याचा परपंच चालेल. आमच्या अपेक्षा पैशासाठी भांडत नाही साहेब आम्ही, तो कामगार आहे, त्याच्या शौर्य आहे. मग जरी वन खात्यात एखाद्या कामावर त्याला घेतलं तर आमची ती एक अपेक्षा आहे. ही एक पूर्ण झाली का ही बळजबरी नाही, फक्त आमची मागणी आहे आणि ही पूर्ण करावा, कारण तुम्ही आम्हाला आजपर्यंत एवढं चांगलं कॉपरेशन केलं, इथून पुढे कॉपरेशन करावं आणि सगळे मिळून तर आम्ही घर बांध बांधकाम करून देणारच त्यांची. आणि जे शेतकरी संघटनेचे आपले कोण अ, ब- नाही, सचिन भाऊ, प्रमोद भाऊ ते आले होते सकाळी, तर त्यांना तुमच्या मार्फत सांगे आमची, आलं का लक्षात?
त्यांना तुम आमच्या मार्फत सांगणे, हे सगळे मितले वनवासी आहे बघा, कंचे आंदोलन चुकीचं प्रकार करून चुकीचं कोणच्या ब्लेम करून उपयोग नाही. जर सिस्टीम सहकार्य करते तर त्यांच्या बोलण्याचा अधिकार नाही. आणि ठीक आहे साहेब, जर सिस्टीमनं सहकार्य केलं नसतं तर त्यांच्या बी पुढचं आम्ही आम्ही तर त्यांच्या संग भांडलो असतो आणि ते काम करून घेतलं असतं. मॅडम सहकार्य करतात, प्रदीप साहेब सहकार्य करतात, जी सगळे सहकार्य करतात, तर आपण त्यांच्या चुकीचं बोलणं, ब्लेम करणे किंवा काय आरोप करणे हे चुकीचं आहे. तर त्यांना बी आमचं सांगितलं, तुम्ही काय निवेदन दिलं ते खूप छान निवेदन होतं, त्याचा बी थोडासा फायदा झाला. आणि ते वनवासी आंदोलन जे म्हणलं होतं करायचं होतं ते आम्ही त्यांच्या त्यांना सांगतो, त्यांच्या मार्फत सांगतो की ते आम्ही स्टॉप करतोय साहेब वनवासी आंदोलन. आणि तुमचं जे आम्हाला सहकार्य आहे असे कायम राहू ते सहकार्य. फक्त आमच्या दोन मागण्या मागण्या करा, घरकुला सगळ्यांना सहकार्य करू. त्याला नाही पैशाची मदत झाली साहेब तर त्याला वन खात्यात कोणतरी कामावर घ्यावा, आमची इच्छा आहे. कारण की भविष्यात सांगते का असा माणूस बिबट्या संघ लढला म्हणून वन खात्यामध्ये घेतला आणि त्या कुटुंबाला आमचं म्हणणं नाही, आम्हाला कोणची पैशाची मदत नकोय साहेब, आम्हाला मदत कोणती, आमचा मुलगा काम करीन, ते कष्टाने करून खाईन.
कष्टाने करून कष्टाने करून खाईल.
त्यामुळे आम्हाला काम जरी भेटलं वन खात्यात कोणते बी आता कुठेतरी जागा नाही का, हाय वन मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री शिंदे साहेब सरदार संघ मागणी करणार आहे, आम्हाला पैशांची मदत नकोय, आम्हाला माणूस कामावर घ्या आमचा. साहेब तुम्ही आला दोन दिवस आमच्या सर्वसामान्य माणसाने वेळ दिला, सगळ्यात मोठं महागुरु तुमचं अभिनंदन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.